पाताळगंगातील कोकुयो कॅमलीन प्रायव्हेट लिमिटेड कंपनी कामगार हितासह विविध सामाजिक उपक्रमातही अग्रेसर. रसायनी पाताळगंगा औद्योगिक क्षेत्रातील अतिरिक्त एम I D C Chavane परिसरात असणारी कोकुयो कॅमलीन कंपनी पाताळगंगा युनिट हेड दीपक गंगाराम कापसे यांच्या वतीने कंपनीला महत्तम दर्जा प्राप्त करून देण्यासाठी कामगार हितासह सामाजिक उपक्रम राबवले जात असल्याचे दिसून येते. कंपनी सामाजिक बांधिलकी जोपासत असताना आपल्या परिसरातील सहा शाळांना भेट देऊन त्यांना आवश्यक असणाऱ्या प्रयोगशाळांची कमतरता पूर्ण केली आहे. तसेच दरवर्षी सी एस आर फंडातून प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी व स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट या दिनाचे औचित्य साधून शैक्षणिक साहित्याचे वाटप केले जाते. कोरोना काळातही महत्त्वपूर्ण योगदान आहे. कोकुयो कॅमलीन कंपनीद्वारे बालविकास व शैक्षणिक आरोग्य राखण्याच्या दृष्टिकोनातून हातभार लावला जातो. कोकुयो कॅमलीन लिमिटेड पाताळगंगा चावणे या कंपनीमध्ये जवळजवळ सहाशेपेक्षा अधिक महिला कार्यरत आहेत. त्यांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचे महत्त्वाचे साधन बनले आहे. या माध्यमातून महिलांच्या राहणीमानाचा एक दर्जा उंचावला आहे. आज स्वतंत्रपणे आपल्या मुलाबाळांच्या आवडीनिवडी जोपासत आहेत. यामुळे या आत्मनिर्भर होत आहेत. यामुळे त्यांच्या आर्थिक परिस्थितीमध्ये दिवसेंदिवस सुधारणा होत आहे. कोकुयो कॅमलीन कंपनीद्वारे महिला सशक्तीकरणास वाव मिळतोय. कंपनीच्या वतीने ठिकठिकाणी लोकहितासाठी विविध समाजोपयोगी उपक्रम पार पडत असल्याने कंपनीच्या नावलौकिकात अधिक भर पडत आहे. यासाठी कोकुयो कॅमलिनचे पाताळगंगा युनिट हेड दीपक गंगाराम कापसे कंपनी गुणवत्ता वाढवण्यासाठी अधिक प्रयत्न करत असल्याचे स्पष्ट दिसून येते. त्यांच्या कार्याबद्दल दीपक कापसे यांना महाराष्ट्र रत्न गौरव दोन हजार चोवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.